14 वर्षापासून आगरी महोत्सव सुरू आहे आणि सुरू राहणार. पण आता संस्थापक अध्यक्ष याचं नाव विशू, पण सगळ्या समाजाला अशा प्रकारच्या शुभेच्छा दिल्या पाहिजेत. विश you Agri महोत्सव. खर तर पुरस्कार आपण दिले, कृषी क्षेत्रातले दिले, उद्योग क्षेत्रातले दिले, समाजाची प्रगती आहे. पण त्याचबरोबर यशवंतनी सांगितले की हुबेहूब आम्ही शेती या ठिकाणी निर्माण. आता ही समाजाची प्रगती आहे याचा आनंद आहे, पण समाजाच्या प्रगतीबरोबर आपल्या संस्कृतीची विस्मृती होत चालली की काय, ही पण शंका मनामध्ये यायला लागली. आणि म्हणून आपल्याला इथे पाटलाचा वाडा, ते दळण, उखली, हे सगळे येणाऱ्या तरुण पिढीला समाजाची संस्कृती काय होती हे दाखवून देण्याच्यासाठी अशा प्रकारचे प्रयोग आपल्याला करावे लागतात. हे कदाचित आपलं दुर्दैव आहे की काय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी आज काही फार लांब लचक भाषण करणार नाही, साहेबांना वेळ नाही. पण बदलापूरच्या आगरी महोत्सवामध्ये मी अशा प्रकारे माहिती दिली होती की मला एक साहेब एअरपोर्टवर साहित्यिक एक भेटले, त्यांनी मला विचारलं, तुम्ही कुठली भाषा बोलता? बोला मराठी बोलतो. मराठी नाही, घरी कुठली भाषा बोलता, तुमची बोली भाषा कुठली? तुला आगरी. तर तुम्हाला येते? बोला हो येते. बोलता? नाही. बरं तुमच्या मुलांना येते? तर येते. बोलतात का? बोला नाही. नातवंडांना येते? बोला येत नाही. त्याच्यामध्ये बोलण्याचा प्रश्न नाही. त्याने असं सांगितलं, आजपासून घरी गेले ना तर तुमच्या घरात तुमची आगरी भाषा बोलायला सुरुवात करा. हे जर तुम्ही सुरू नाही केलं ना, हे जर सुरू केलं नाही तर एक दिवस या गेटवर तुम्हाला आगरी भाषा बोलणारी माणसं ठेवायला लागतील की आपली आगरी भाषा अशी होती, हे सुद्धा सांगावं लागेल आपल्या येणाऱ्या नवीन पिढीला. म्हणून आपली संस्कृती बरोबर भाषा ही आपली टिकली पाहिजे. भाषेला खूप महत्व आहे आणि आगरी भाषा प्रचंड गोड आहे. आपले सदानंद पाटील यांच्या पुस्तकाचं विमोचन करण्यासाठी काय कुठले आपले ते कवी आले होते, मला आता आठवत नाही नाव त्यांचं, डोंबिवलीत आले होते, साहित्यिक होते. त्याने असं सांगितलं की आगरी भाषा एवढी गोड आहे तर त्यांना आपला त्यांना नवरे हे आले होते, त्यांनी सांगितलं की तुमच्या भाषेतला रश्श्याचा जो शब्द आहे निठो, हे मटणाच्या रश्श्याला निठो बोलतात हे त्यांना माहित आहे, पण आपल्या आता तरुण पिढीला माहित नसेल. हा भाषेचा अपभ्रंश कशामुळे झाला याची माहिती त्यांनी दिली.
हे तुका जन्मापासून जानवा घातलं का बाळाला? हा, जन्मापासून नाही. मग घरात आम्हाला कसं देतो रे पाहुण्याला? पण इथं माहिती पाहिजे ना. तर ह्या आपल्या भाषेची आपल्या येणाऱ्या पिढीलाही ओळख असली पाहिजे, त्यांना बोलता आलं पाहिजे. याच्यासाठीही आगरी समाजाने प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आणि इकडे एक वाक्य तुम्ही लिहिलंय, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणार हा महोत्सव. आता माझी सूचना अशी आहे, सर्व समाजाला म्हणजे फक्त आगरी महोत्सवामध्ये सामील होणाऱ्यांना नाही, तर समस्त सगळ्या समाजाला सामील करून ज्या दिवशी तुम्ही घ्याल, त्या दिवशी खऱ्या अर्थाने सर्वांना सामावून घेणारा आगरी महोत्सव ठरेल.